हे केलबोंड आहे. या केलबोंडाची ही भाजी बनवलेली आहे, ही पुरणपोळी बनवले आणि ही शिंगोळी बनवलेली आहे. त्यानंतर ही नाळीची भाजी आहे. या नाळीची भाजीची त्यांनी ही भाजी बनवले, भजी बनवले आणि तिखट वडी बनवलेली आहे. त्यानंतर हा तेरा आहे. या तेऱ्याची त्यांनी ही भाजी बनवलेली आहे, ही तिखट वडी बनवलेली आहे. नंतर ही वाफोली बनवलेली आहे
हाँ,
आणि नाचणीची नाचणीची भाकरी आहे त्यासोबत.
बढ़िया। <laughs>
चटणीमध्ये कांदा टाकलाय, लसूण, मिरची, लाल मिरची, या हिरवी मिरची आहे त्याच्यामध्ये. ते पहिलं शेवलं भाजून घेतलं तेलात थोडंसं, नंतर मग ते वाटून घेतलंय, ल- मिरची, लसूण आणि शेवले. नंतर मग ते कांद्यात तळून घेतलं आणि जिरं टाकलं थोडं त्याच्यात, चवीनुसार जिरं.
आणि भाजी आणि भाजी पण तिखट, मीठ आणि लसूण, कांदा आणि थोडे अ, चण्याची डाळ करून ना भाजी बनवली.
ओके.
आणि ही इडली आघाडा मिक्सरला लावून आणि हे आपले ज्वारी, नाचणी, तांदूळ भाजून अ, जात्यावर दळून आणि त्याची इडली बनवली. आणि अ, हे आपले
त्यात सांगा का त्यांना लाईनीशीर त्यात सांगा.
इडली बनवली आणि तिखट वडी बनवली.
हम्म.
तिखटवाडी ही सांगा कसं नाचणीचे आणि ज्वारीचे
तिखट, मीठ आणि तिखट टाकून हे बनवले.
हाँ. ओके. And ये and केला
आणि ह्याचं केळ्याचं अं, तांदूळ, नाचणी आणि ज्वारी भाजून दळून आणि ते पिठात अं, लाडू केले. आणि याचं हे फुलाचं पुरण टाकलं, त्याच्यात गूळ टाकलं. आणि हे खवा पण तसंच बनवलं. खवा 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 खवा
कैसे? हाँ.
खवा याचाच आहे.
हे फुलाचं, याच्यात गूळ, वेलची आणि शेंगदाणे आणि अं, याचा ज्वारीचा पीठ टाकून खवा बनवला.
ते सांगा का आणि आता
ओके.
हे फुलांचे हे दोन पदार्थ याचे बनवले.
क्या बात है. हाँ हाँ हाँ. वाह. और इस गांव का नाम. Good. Okay. Thank you.
आणि हे पण कुड्याचं लोणचं आहे ना?
हे कुड्याचं लोणचं आहे. ही भाजी आहे. अ, ही अ, केळगुंड आहे.
केळबोंड, रानकेळी ना?
हा, रानकेळी. आणि हे केळीचे हे बनवले.
केळीच्याच फुलांची भजी.
हे क- ह्याचं पोळी भाजीचं ह्याचं बनवलंय वडी.
हा, हे असं असं दाखव.
आणि ही भाजी बनवली, भाजी बनवली याची.
हा, हे याचं आहे. हम्म.
आणि हे आहे ना, हा, याचं आहे.
हे सश्याचा.
आणि ही भाजी पण याची आहे.
हम्म. हे भाजी सुद्धा याची आहे.
हा, भाजी सुद्धा आहे.
ससे ससे कान, रैबिट के का रैबिट का जो कान होता है उसके जैसे दिखता है वो, इसके लिए उसको ससे कान बोलते हैं.
म्हणजे का?
हाँ, ओके.
हे मोठे नाही होत, ते एवढेच असतात.
आणि ह्याचे हे लोणचे आणि
हाँ.
आणि हे फुलं आहेत ना, हे पण आपण डालीत टाकू शकतो.
हे तेरड्याची आहेत ना?
हा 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 याची ते हे पण आपण डालीत टाकू शकतो. आपल्या शरीरातलं पाणी कमी झाल्यावर ते वाढवण्यासाठी काम करतो.
आणि तेरड्याचं खोडाचं रस्सा भाजी बनवतात.
हा, खोडाचं. हा हा रसवाय आमटी बनवतो.
आणि पण आणि हे जे आहे या फुलाचं आतलं काढत नाही का तुम्ही?
हा, काढतो काढतो.
हा, मग हे काढून आणि ही देठ वापरतात.
याच्यामध्ये नाही. हा, पूर्ण वापर.
हे पण फक्त देठ, मग काय काढायचं असतं मग?
आत मधला फक्त, ह्याच्यामध्ये नाही, तो कवला आहे म्हणून त्याच्या नाही.
ओके ओके, बरं.
तो कडक असतो ना, शिजत नाही म्हणून काढून टाका.
ते काढायचं. धन्यवाद.
Okay, thank you.
You can try, it's a good achar is also good.
<laughs> Yeah, very good.
हा, आणि त्यांचे सगळे त्यांच्याविषयी पावसाळ्यातला आजार बरे करणार आहे. मग सांगा, तुम्ही सांगा.
हे काय आहे? हे पातवड.
पातळ पण कशाची, कोणत्या पानाची?
पातवड आहेत.
आणलं का दाखवायला?
हो,
दाखवा ना, दाखवा.
ते करडूचं हे दाखवतो.
अच्छा, याचा.
तिखटवाला आहे आणि गोडवाला.
Nice.
हा गोडवाला आणि हा तिखटवाला. हा माडभाजीचा. हा ह्याची.
This is all, uh, this is made from, this both is made from this. This is made sweet, this is made salty. आणि हे this is made with this. ही कशाची भाजी आहे? भुया. आता ते अच्छा लावा ना भुयाची. भुया, हा, this looks like आवला. हा, भुमला आमलिका.
भूम्यामली का बोलते हैं, आंवला.
अच्छा, हा, आवला सारखी दिसायला आहे ना.
आंवला, हाँ, उसके पीछे ऐसा फ्रूट आता है आंवला जैसा.
लुक्स लाईक आवला, आवला जैसा है. भूमी आवलिका, भुई आवला.
हम्म, भुई आवळा.
And this is the parathas is made with that. आणि ही भाजी, ही भाजी
ही करडूची माटभाजी.
करडूची भाजी.
करडूची भाजी पण केली.
आणि हे भजी. म्हणजे हे तुम्ही दोघे हेच वापरले, दोघे हे सगळं बनवलं. ज्वारीचे वापरले, ज्वारीचे.
त्याची खीर बनवली आणि ही एक ओली बनवली, म्हणजे एक पदार्थाचे दोन पदार्थ तयार केले आम्ही.
Okay.
आणि हा दिंड्याचा मोर, त्याचे एक भाजी बनवले आणि एक मोदक.
Yes.
इसको कडू कंद कहते हैं.
हाँ हाँ, कड़कन कहते हैं. बढ़िया.
ह्यो मोक्याचा पाला आहे ना, मोका, मोक्याची भाजी, खरशिंग, खरशेंगाची भाजी, लोणचा, अं, याचा मोक्याचा ह्या पा ह्या ना इडली, अं, मायाळू भजी, प- भजी पातवड मायाळू.
And sorry.
ही नागलीची भाकरी.
Okay, sorry. इन, इनका ना नाम क्या है? तो इस खर्ची और ये
खरशी. मोखा.
मोका.
मायाळू.
ओके, नाइस. हाँ
ही कोळी भाजी आहे. या भाजीपासून आम्ही हे पराठे बनवलेले आहेत आणि ही पुरी बनवलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे मोहदोड्याची भाजी, त्याच्यापासून आम्ही चिक्की बनवले आणि त्याची भाजी बनवलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे कवळा भाजी, त्या भाजीपासून आम्ही भजी आणि पातवड बनवलेले आहे.
आहे कंटोली, कंटोल्यापासून बनवलेले आहेत. कंटोल्याची भा म्हणजे हे भरलेले आहेत आणि हे कंटोल्यापासून भाजी पासून ही अ, शेंग- हे करंजी बनवली.
वाह.
हम लोग क्या करते हैं, रोटी और सब्जी ही खाते हैं. हमने एक दूसरा पदार्थ बना, वेगळा पदार्थ बनवला. आणि हे आंबाडीपासून भाजी, आंबाडीपासून हे पानाची जी पानं आहेत त्याच्यापासून चटणी.
हाँ, अंबाड़ी, हाँ.
हा. आणि हे आळूचं हा, आळूचं फतफत भाजी आणि गोड आणि तिखट आळूवडी.
आड़ूची. हाँ, क्या बात है. Thank you.
उंबर आहे, उंबरची भाजी आहे
हम्म.
आणि हा उंबरचा हलवा आहे.
हाँ,
हा कोरेलचा पराठा आहे.
वो कौन सा पराठा?
कांचन, कांचन, कांचनचा पराठा आणि भजी. काटेमाठची पातवड आहे.
ओके, कोई नहीं. किसका टेस्ट?
काटेमाठ, काटेमाठ, हे काटेमाठ
हाँ, ओके.
आणि वडी काटेमाठची.
एंड
सफेद नागलीची भाकरी आणि ही तांदळाची भाकरी.
हाँ, हाँ.
टेस्ट घ्या. तिथे डब्यातच आहेत ना. ही आवलीचं पातवड बनवलं, ही आवलीचं आणि पराठा बनवला.
इसका हम्म
हा, याच तेलकटचं भाजी बनवले आणि मोदक बनवले. करडूचं पातवड आणि पुरी बनवली.
हे तेऱ्याची भाजी, ते तेऱ्याची भाजी आणि भाकरी, ही तेऱ्याची वडी, काँग्रे काँग्रेसची भजी आणि पराठा आणि बांबूचे
ये वाला. हम्म
बांबूची भजी आणि तिखट लोणचा आणि गोड लोणचा.
वाह, thank you.
आंबाडीची भाजी आहे.
अंबाड़ी का.
ही आंबाडीची भाजी आहे, ही ही आंबाडीची भजी आहे आणि ही आंबाडीची चटणी आहे आणि हे कंटोले आहे. त्या कंटोलीची ही ही भरीत केलंय आणि ही कंटोलीची भाजी आहे आणि ही चटणी आहे अं, आणि हे आलू आहे. त्या आलूची ही भजी केले आणि हे आलूचे पातवड केले. ते त्याच्यामधून याच्यामधून लोह मिळतंय, लोह मिळते याच्यामधून आणि हे कॅन्सरसाठी आणि डायबिटीज साठी हे याचं हे.
हाँ हाँ. Good. Thank you.
Bhokar.
Bokar.
Bhokar भाजी.
Okay. हाँ.
आंबाडीची भाजी.
अंबाड़ी. ये अंबाड़ी नहीं.
हा.
हाँ.
नाही, हे सायवळ हे याची आहे.
Right. Okay.
भ- भवरीची भवरीची भाजी.
Bahu. Okay. Okay.
कुरासनी.
Kurasni. हाँ.
हे माठ.
माठ. गावठी माठ.
गावठी माठ.
ओके. हाँ.
ही कडू कारल्याचा बोक्याची भाजी.
कडू कार. ओके. कारला.
हे गोदडूचा वेल भाजी.
ओके.
ही नळाची भाजी.
नळाची भाजी. ओके.
डांगर वेल भाजी.
कारल्याचा डांग आहे तो वेल. कारल्याचा वेल आहे.
वारंगी. वारंगी. हम्म.
तुन तुन.
हा.
एक सेकंड. हाँ हाँ, एक सेकंड.